नगर परिषदेची रणधुमाळी सुरू आहे आणि वसमतमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी अ, विधान परिषदेचे शिवसेना आमदार अ, हेमंत पाटील यांनी भेट दिलेली आहे आणि हेमंत पाटील यांची शिवसेना हिंगोली जिल्हा संपर्क प्रमुखपदी देखील अ, नियुक्ती झालेली आहे. अ, दादा, आता संपर्क प्रमुख झालात हिंगोली अ, जिल्ह्याचे, खरं तर आनंदराव जाधव साहेब होते पहिले, अ, कसं लक्ष असणार आहे पक्षावर तुमचं?
हिंगोली जिल्हा हा पूर्वीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. सध्या इथं शिवसेनेचे एक आमदार आहेत, परंतु यापूर्वी जिल्हा परिषद असेल, नगरपालिकांवर शिवसेनेचे नगराध्यक्ष, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष शिवसेनेचे झालेले आहेत. पुढील काही काळामध्ये निश्चित युती धर्मामध्ये जर संधी मिळाली तर तिन्हीच्या तिन्ही आमदार शिवसेनेचे असतील आणि सगळीकडे शिवसेनेचा भगवा फडकलेला असेल, अशा पद्धतीने काम आम्ही करणार आहोत.
खरं तर आता कळमनुरीचे आमदार आहेत संतोष बांगर, ते तुमचे अ, जवळचे सहकारी देखील आहेत आणि वसमतमध्ये तालुका प्रमुख असूनसुद्धा, माजी मंत्री शिवसेनेत असूनसुद्धा त्यांना विश्वासात न घेता त्यांनी परस्पर ए बी फॉर्म जे आहेत नगरपालिका निवडणुकीचे ते राष्ट्रवादीचे आमदार राजू नवघरे यांच्याकडे पाठवले.
आजच मी संपर्क प्रमुख म्हणून पहिल्यांदा आता इथं आलेला आहे. या संदर्भात माननीय मुंदडा साहेब आहेत, राजू साहेब यांच्या सं सर्वांशी चर्चा करेल, आमदार संतोष बांगर यांच्याशी सुद्धा चर्चा करेल. निश्चित काय झालेलं आहे या माध्यमातून समज गैरसमज काय जे असतील हे सर्व दूर करून सर्व शिवसैनिकांना न्याय द्यायचा प्रयत्न करेल.
नाही, आमदार साहेबांचं देखील स्टेटमेंट आलेलं आहे नवघरे साहेबांचं की मी काहीतरी विकासात्मक काम करतो, माझ्यावर विश्वास असेल म्हणूनच बांगर साहेबांनी त्यांना ए बी फॉर्म दिले असतील म्हणून.
आता ते दोघांचा प्रश्न आहे, ते दोघांनाच तुम्ही ते एकमेकांबद्दल विचारू शकता, परंतु मी शिवसेनेचा संपर्क प्रमुख आहे, शिवसैनिकांना न्याय देणे हे माझं काम आहे, मी पक्षासाठी काम करणार
अशा प्रकार पण अशा प्रकारे जर एबी फॉर्म जर राष्ट्रवादीच्या आमदाराकडे जात असतील तर शिवसेना इथं संपली आणि कार्य कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आणि नाचक्की देखील होते शिवसेनेची.
आहे. याच्या संदर्भामध्ये मी आज आढावाही घेणार आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे पूर्ण अहवाल देणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांबद्दल आपल्याला माहीत आहे की ते न्याय देणारे माणसं आहेत. निश्चित याच्यावरती जे काय अहवाल असेल त्याच्यावरती ते निर्णय घेतील.
बांगर साहेबांनी ज्यांचे जे विश्वासू सहकारी होते त्यांना सहा एबी फॉर्म पाठवून दिले त्यांचे त्यांना, आणि आता तुम्ही इथं अपक्ष उमेदवार जे आहेत ते पुरस्कृत करत आहात करणार आहात असं समजते, मग शिवसेनेच्या धनुष्यबाण जागेवरती ते उमेदवार असणार आहेत का तुमचे?
नाही, आजच मी पहिल्यांदा आलेला आहे. मी अजून सगळ्या कार्यकर्त्यांची बैठक घेईल आणि बसून जे एकंदरीत व्यूहरचना काय आहे हे ठरवून याच्यानंतर निर्णय घेण्यात येईल.
अशा प्रकारे एबी फॉर्म वाटल्यामुळे आता अशी चर्चा उठली की जिल्हा परिषदला देखील आमदार नवघरेच एबी फॉर्म वाटणार आहेत अशी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा.
असं कुठलाही पक्षाचा आमदार शिवसेनेचे एबी फॉर्म वाटू शकत नाही. पूर्वी जे झालं ते होऊन गे गेलेलं आहे, परंतु जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये असा काही प्रकार खपून घेतला जाणार नाही.
या दोन आमदारांच्या खेळीमुळं खेळीमुळं आता तुम्ही जे उमेदवार उतरवत आहात शिवसेना पुरस्कृत, त्यांचं गणित बिघडणार आहे मतांचं समीकरणाचं.
म्हणजे निश्चित बघा, शिवसैनिकांना न्याय देणं हे आमचं काम आहे आणि पक्षाने त्यासाठीच मला पाठवलेलं आहे.
तर जास्तीत जास्त शिवसेनेचे शिवसैनिक हे कसे निवडून येतील, नगरसेवक होतील, यासाठी आम्ही सगळी व्यूहरचना करणार आहोत.
या ठिकाणी भाजपा स्वतंत्र लढते, एक नगराध्यक्षासह एकाच घरात सहा उमेदवार दिल्या.
मी खरं म्हणजे आजच आलेलो आहे, त्याच्या संदर्भात माहिती घेऊन नंतर निवांत बोलतो आपल्याशी.
बरं, डॉक्टर मारुती क्यातमवार हे अपक्ष तुमचे शिवसेना पुरस्कृत उमेदवार असतील हे नक्की आहे.
धन्यवाद. मी आता बैठक ब बघा, मुंदडा साहेब सर्व इथलं काम बघत आहेत आणि साहेब जे काही स्टेटमेंट देतील ते निश्चित शिवसेनेच्या हिताचंच असेल याची मला जाणीव आहे.
साहेबांनी स्टेटमेंट दिले, माजी मंत्र्यांनी स्टेटमेंट दिले. नक्की सर, आपण पाहू शकतो हे होते विधान परिषदेचे शिवसेना आमदार हेमंत पाटील आणि त्यांची हिंगोली जिल्हा संपर्क प्रमुख देखील प्रमुखपदी देखील नियुक्ती झालेली पाहायला मिळते. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat.